काय मागण्या आहेत?
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी हा म्हणता
एक मिनिट थांबा. एक मिनिट, एक मिनिट. ओके.
आ
तुमच्या सगळ्यांच्या फोटो काढ, थांबा एक पाच मिनिटं फक्त, दोन मिनिटं.
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने जळगाव जिल्हा परिषदेवर जिल्ह्यात काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी छत्री मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये की शासनाबरोबर अनेकदा अनेकदा चर्चा झालेली आहे की आशा कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवलं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्याही मानधनात आम्ही वाढ करू. मागच्याच बजेटमध्ये शासनाने आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये पाच हजार रुपयाची वाढ केलेली, त्याच्या संबंधीचा शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसला काढलेला आहे. परंतु आज जवळपास पाच तीन ते चार महिने झालेले आहेत अंगण आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा जी आर काढून, परंतु बोलल्याप्रमाणे शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ दिलेली नाही आहे. तर ते मानधनवाढीचा जो प्रस्ताव आहे तो ताबडतोबीने मंजूर केला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे. नंबर दोन की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन दिलं गेलं पाहिजे, याच्या संदर्भातला आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु तो प्रस्ताव अजूनही शासनाने मंजूर केलेला नाही आहे. म्हणून रिटायर होणाऱ्या मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची आज परवड होते आणि त्यासाठी सेवानिवृत्तीनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन ही दिली गेली पाहिजे, ही नंबर दोनची प्रमुख मागणी आमची त्याच्यामध्ये. सुप्रीम कोर्टाने दोन हजार बावीसमध्ये जजमेंट दिलेलं आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर ग्रॅच्युटीची रक्कम ही दिली गेली पाहिजे. जो एकोणीसशे बहात्तरचा ग्रॅच्युटी ॲक्ट आहे त्याप्रमाणे त्यांना रक्कम देणं बंधनकारक आहे. असे असताना सुद्धा राज्यातील सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अजून ग्रॅच्युटीची रक्कम दिलेली नाही, ती दिली गेली पाहिजे, ही पण आमची मागणी याच्यामध्ये आहे. त्यानंतर शासनाने लाडकी बहीण योजना आणलेली आणि लाडकी बहीण योजनेचा कामाचा बोजा हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर भरपूर आलेला आहे. अतिरिक्त काम हे त्यांना स्वतःच म्हणजे रेगु नियमित काम सांभाळून अतिरिक्त काम त्यांना करावं लागतोय, त्याचा मोबदला त्यांना दिला जात नाही. शिवाय ह्या योजनेमध्ये अंगणवाडी कर्मचारी महिला असूनही लाडकी बहीण योजनेचा फायदा हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाने लागू केलेला नाही. मग अंगणवाडी बहीण अंगणवाडी कर्मचारी ह्या सावत्र बहिणी आहेत का, असाही एक प्रश्न आम्हाला पडतोय. म्हणून जर देश राज्यातल्या जर लाडक्या बहिणींसाठी किंवा महिलांसाठी आणलेली योजना जर असेल तर त्याप्रमाणे ती योजना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू केली पाहिजे. आणि या अशा अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हा परिषद मोर्चा काढलेला आहे.
काय सांगणार आपण या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. आज या ठिकाणी छत्री मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, ह्या सगळ्या सरकारच्या आणि आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी आंदोलन करतायत. गेले अनेक दिवस झाले त्या रस्त्यावरती उतरून आंदोलन करतायत, त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी त्या संघर्ष करतायत, लढतायत.
यांनी राज्यव्यापी आंदोलनं करूनही हे सरकारच्या निदर्शनात आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या मागण्या ह्या रास्त आहेत. आज तुटपुंज्या पगारामध्ये घर चालवताना त्यांची तारेवरची कसरत होते. आज त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता आहे की भविष्यात रिटायर झाल्यानंतर काय, यासाठी पण त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या सगळ्या रास्त मागण्या आहेत आणि त्याला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष म्हणून जाहीर पाठिंबा देतो. त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही या सगळ्या मागण्यांचा आमचे मुख्यमंत्री त्यांच्या पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये या सगळ्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक आम्ही विचार करू हे देखील आम्ही त्यांना आश्वस्त केलेलं आहे. या लाडक्या बहिणींकडे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. आज कुठली पण योजना असेल सरकारची तर ती या लाडक्या बहिणींच्या खांद्यावर त्याचं ओझं टाकलं जातं. आज लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातूनही ते ओझं आणि ती योजना राबवण्याचं काम या भगिनींना करायला लागतंय. शासनाने हे सगळे कामं त्यांच्याकडून करून घेतात, पण त्यांना जेव्हा पैसे किंवा मोबदला देण्याची वेळ येते तेव्हा सरकार हे दुर्लक्ष करतं. माझी सरकारला विनंती आहे, किती दिवस ह्या आमच्या सगळ्या अंगणवाडी भगिनींना, लाडक्या भगिनींना तुम्ही रस्त्यावरती उतरवणार आहात? त्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्यांच्या पाठीशी सरकारने उभं राहिलं पाहिजे. शेवटी ह्याही तुमच्याच लाडक्या बहिणी आहेत, ह्या सावत्र बहिणी नाहीत, यांच्यासाठी देखील तुमची जबाबदारी आहे आणि ह्याही माता भगिनी आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद.